काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्य परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे यांनी सांगितलेल्या आठवणींमध्ये श्रीमहाराजांनी बाबांना असे घडविले या पुस्तकाचे वाचन ऐकणार आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे सांगतात, महाराजांचं एक मोठं मुख्य वैशिष्ट्य असायचं बरं का. देहात काय किंवा पेटीवर काय, मोठं वैशिष्ट्य म्हणजे ते दोष दाखवायचे पण मन दुखवायचे नाहीत. ते संतच होते. लोकोद्धार त्यांना करायलाच लागायचा, तर यात आमचे दोष त्यांनी दाखवायलाच पाहिजे. त्यांनी आम्हाला शिष्यांना दोष दाखविले नाही तर आमची प्रगती होणार कशी? अरे तुझं इथं चुकतंय, तुझं हे साधन बरोबर होत नाही, हे दाखवायलाच लागतं. तर तसा दोष दाखवायचे महाराज, पण दोष दाखवताना मन दुखवायचे नाहीत. पुष्कळ वेळा जेव्हा आपण दोष दाखवतो ना, तेव्हा मन दुखवलं जातं. अवघड आहे ते मन न दुखवता दोष दाखवणे. हे संतच करू शकतात. साधा माणूस हे करणं फार अवघड आहे. दोष तर दाखवायचा आणि मन तर दुखवायचं नाही. तेव्हा अशी ही तऱ्हा आमच्या महाराजांची असे. तेव्हा एकदा मी असा बोलत होतो, पोटात शिरूनच मी केशवरावांना प्रश्न विचारला. जशी मुलाखत घेतात ना, तसे माझे पुढले प्रश्न आहेत. त्याच्यावरून त्यांचं जीवन मला कळलं ते आपल्यापुढे मांडतो. मी विचारलं, केशवरावजी मला एक सांगा की महाराज मन न दुखवता दोष दाखवीत असत, त्याबद्दल एखादा आपल्या जीवनातला प्रसंग सांगा. हे मी त्यांना सांगितलं तेव्हा त्यांनी अप्रतिम प्रसंग सांगितला तो असा. काय झालं सांगतो. त्याच्या आधी एक सांगतो की नानाचार्य म्हणून एक व्यक्ती, हे दुसरे महान साधक, ते जालन्याचं राम मंदिर आहे ना महाराजांचं, ते चालवत असत. ते शास्त्रीच होते. त्यांची वाणी इतकी गोड होती की तेजोमयानंदाचं हिंदी कसं गोड तसं यांचं मराठी गोड.
वाणी फार गोड आणि शास्त्रही उत्तम शिकलेलं असल्यामुळे त्यांची इथे गिरगाव बँक रोडला गणपती मंदिर आहे ना, फडक्यांचं गणपती मंदिर, ते मोठं श्रीमंत मंदिर आहे. तिथे त्यांची वर्णी असायची. चातुर्मासात महिना दोन महिने त्यांना मिळायचे पुराण सांगायला आणि त्याच्याबद्दल त्यांना प्राप्ती बरी असायची. त्यावेळी ते मालाडला राहायचे आणि तिकडे जायचे, म्हणून माझा नि त्यांचा सहवास. मी त्यावेळी तात्यासाहेबांच्या घरी होतो म्हणून मी त्या व्यक्तीला जवळून पाहिलं. बरोबर आम्ही जेवलेलो. तर त्या व्यक्तीचं सांगतो. आम्ही त्यांना नानाचार्य म्हणत होतो. ते राममंदिर चालवत होते. राममंदिर चालवता चालवता त्यांना बारीक ताप सुरू झाला. बारीक ताप सुरू आणि तो काही केल्या जाईना. तेव्हा तिथे जे इतर लोक होते, मंदिराचे ट्रस्टी, त्यांचं पत्र आलं की नानाचार्यांना रोज बारीक ताप येतो आणि ते त्याच्याकडे लक्ष देत नाहीत, असं मालाडला पत्र आलं. मालाडहून उत्तर गेलं की त्यांना मालाडला धाडावं. मालाडला नानाचार्यांनी यावं अशी आज्ञा झाली. त्याप्रमाणे नानाचार्य मालाडला आले. ते नानाचार्य तिथे आले तेव्हा थोडे कृश झालेले होते. अहो रोज बारीक ताप यायचा, तोंड कडू व्हायचं. तेव्हा तिथे बोंद्रे म्हणून एक गृहस्थ होते आणि अप्पाशास्त्री साठे हे एक महान मोठे वैद्य गिरगावला आहेत, नामांकित वैद्य. तेव्हा बोंद्रेंचा आणि त्यांचा दाट परिचय होता. महाराज त्या बोंद्रेंना म्हणाले की यांना म्हणजेच नानाचार्यांना घेऊन जावं आणि अप्पाशास्त्री साठ्यांकडून यांच्या प्रकृतीचं निदान करून घ्यावं. त्याप्रमाणे बोंद्रे नानाचार्यांना घेऊन गेले आणि अप्पाशास्त्रींनी नानाचार्यांना पाऊण तास तपासलं आणि मग नानाचार्यांना दोन खोल्या टाकून पलीकडे बसायला लावलं आणि या बोंद्रेंना बाजूला घेतलं आणि त्यांना सांगितलं, तुम्ही जो रुग्ण आणलेला आहे ना, म्हणजे नानाचार्य, त्यांना क्षयाची भावना झालेली आहे. पहिली स्टेज संपून दुसऱ्या स्टेजला सुरुवात आहे. एकोणीसशे बत्तीस साली क्षयरोगावर औषध नव्हतं, नुसतं नर्सिंग एवढंच होतं. म्हणून नर्सिंगसाठी पाचगणीचं महत्त्व होतं. दुसरं औषध नव्हतं, चांगल्या हवेत राहायचं आणि दुसरं काही नसे. पहिली स्टेज संपून दुसऱ्या स्टेजला सुरुवात झालेली आहे. मी औषधं देतो, पण मला गॅरंटी देता येत नाही, थोडंसं कठीण आहे. हे ऐकल्यावर बोंद्रेंनी नानाचार्यांना काही सांगितलं नाही आणि परस्पर महाराजांना सांगितलं की अप्पाशास्त्री साठ्यांचं असं असं निदान आहे. महाराजांनी नुसतं ऐकून घेतलं आणि असू द्या असे म्हणाले. असो.
साधक हो, परमपूज्य नानाचार्यांना आपल्याला टीबीचं निदान झालेलं आहे हे काहीही माहीत नव्हतं. या आजारावर श्री महाराजांनी त्यांना कोणता उपचार सांगितला हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.